नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता लवकरच जमा होणार आहे आणि याची तारीखसुद्धा फिक्स करण्यात आली आहे. याबाबत संपूर्ण माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ती आपण माहिती या व्हिडिओमधून संपूर्ण बघूयात आणि तारीख कोणती आहे ती बघूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर P government tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 3690 कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. 26 जानेवारी 2025पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार. म्हणजे बघा, 26 जानेवारी 2025पर्यंत सर्व लाडक्या बहिणींना 1,500 रुपये जमा केले जातील. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 26 जानेवारीपर्यंत 1,500 रुपये जमा केले जातील. या हप्त्यामध्ये जानेवारीच्या 7व्या हप्त्यामध्ये 1,500 रुपये येतील आणि मार्च किंवा एप्रिलपासून 2100 रुपये महिना सुरू केला जाईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट सुरू झालेली आहे, परंतु नवीन फॉर्म भरण्याची प्रक्रिया बंद आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P government tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.